शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापसाचे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी कोणत्या टॉप व्हेरायटी आहे ज्याचे मागील वर्षी खूप चांगले उत्पादन हे शेतकऱ्यांना झालेले आहे, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. यामध्ये आपण जमिनीच्या प्रकारामध्ये हलकी, मध्यम, भारी या तिन्ही प्रकारच्या जमिनीसाठी उपयुक्त असणाऱ्या व्हेरायटीबद्दलची चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जर टॉप पाच व्हेरायटीमध्ये आपण सर्वात पहिली जर व्हेरायटी बघितली तर ते म्हणजे श्रीकार सीड्स कंपनीची जय हो, जी बैलजोडी या नावाने सुद्धा ओळखली जाते. याचा जमिनीचा प्रकाराचा जर विचार केला तर हलकी, मध्यम, भारी या तिन्ही जमिनीमध्ये याची लागवड ही करता येते. या व्हेरायटीचा कालावधी जर बघितला तर एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा या व्हेरायटीचा कालावधी आहे. आणि याचे बोंडाचे जर वजन बघितले तर हे सहा ग्राम ते साडेसहा ग्रामच्या दरम्यान आपल्याला बोंडाचे वजन हे पाहायला मिळते. आणि याचे लागवणीचे अंतर जर बघितले तर आपण चार फूट यामध्ये आपण दोन तासातले अंतर घेऊ शकतो आणि दोन झाडातले अंतर हे दीड फूट ते दोन फुटाच्या दरम्यान आपल्याला घ्यायचे आहे. याचे मागच्या वर्षी जर आपण शेतकऱ्यांचे अनुभवावरून उत्पादन बघितले तर बारा क्विंटल ते अठरा क्विंटलच्या दरम्यान शेतकऱ्यांनी याचे उत्पादन मागच्या वर्षी घेतलेले आहे. यानंतर दुसरी जर व्हेरायटी बघितलं तर ती म्हणजे देहात कंपनीची मॅक्सकॉट. याचा जर आपण जमीन लागवडीचा विचार केला तर मध्यम व भारी जमिनीमध्ये याची लागवडी करता येते. याचा कालावधी जर बघितला तर एकशे चाळीस ते पं एकशे पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला याचा कालावधी पाहायला मिळतो. आणि याचे बोंडाचे जर वजन बघितले तर साडेपाच ते सहा ग्रॅमच्या दरम्यान आपल्याला बोंडाचे वजन हे दिसून येते. याचा अंतर सर लागवडीचे बघितले तर चार फुटात आणि दोन ता झाडातले जर अंतर बघितले तर एक ते दीड फुटाच्या दरम्यान आपण घेऊ शकतो. याचे सुद्धा उत्पादन मागच्या वर्षी बारा ते अठरा क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे घेतले. यानंतर तिसरी जर व्हेरायटी बघितली तर आद्या सीड्स कंपनीची प्रदीप. याचे जर जमीन लागवडीचा विचार केला तर हलकी, मध्यम, भारी या तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये याची लागवडी करता येते. या पिकाचा कालावधी जर बघितला तर एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा या व्हेरायटीचा कालावधी आहे. त्यानंतर याचे बोंडाचे वजन जर बघितले तर साडेपाच ते साडेसहा ग्रॅमच्या दरम्यान आपल्याला बोंडाचे वजन या व्हेरायटीचे दिसून येते. लागवणीचे साठीचे योग्य अंतर जर बघितले तर तीन ते चार फूट दोन तासातले अंतर घेऊ शकतो आणि यातले दोन झाडातले एक ते दीड फूट फुटाच्या दरम्यान आपल्याला अंतर घ्यायचे आहे. याचे जर उत्पादन बघितलं तर मागच्या वर्षी एकरी दहा क्विंटलपासून एकरी पंधरा ते सोळा क्विंटलपर्यंत उत्पादन हे शेतकऱ्यांनी या व्हेरायटीचे घेतले. यानंतर चौथी जर व्हेरायटी बघितली तर श्रीरामा सीड्स कंपनीची सिक्स थ्री नाईन ही सुद्धा मध्यम व भारी या दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये याची लागवड करता येते. याचा जर कालावधी बघितला तर एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाचा याचा लागवडीचा कालावधी आहे. त्यानंतर याचे बोंडाचे वजन जर बघितले तर साडेपाच ते साडेसहा ग्रॅमच्या दरम्यान आपल्याला बोंडाचे वजन हे दिसून येते. याचे अंतर जर बघितले तर साडेतीन फूट ते चार फुटाच्या दरम्यान आपण याची लागवड करू शकतो आणि दोन झाडातले जे अंतर आहे ते एक ते दीड फुटाच्या दरम्यान आपल्याला ठेवायचे. आणि याचे उत्पादन मागच्या वर्षी शेतकऱ्यांच्या अनुभवावरून बघितले तर एकरी बारा क्विंटल ते एकरी अठरा क्विंटलच्या दरम्यान याचे उत्पादन हे आलेले आहे. यानंतर पाचवी आणि शेवटली आजच्या व्हिडिओमधली व्हेरायटी ती म्हणजे बायोसीड्स कंपनीची G H H zero two nine.
याची जर जमिनीचा विचार केला तर हलकी, मध्यम व भारी या तिन्ही प्रकारच्या जमिनीत ह्या व्हेरायटीची लागवडी करता येते. आणि या व्हेरायटीचा कालावधी जर बघितला तर एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाच्या दरम्यान या व्हेरायटीचा कालावधी आहे. याचे बोंडाचे जर वजन बघितले तर साडेपाच ते सहा ग्रामच्या दरम्यान आपल्याला बोंडाचे वजन हे पाहायला मिळते. आणि जर लागवणीचे अंतर जर बघितले तर आपण साडेतीन ते चार फुटाच्या दरम्यान आपण याचे अंतर घेऊ शकतो आणि दोन झाडातले अंतर जे आहे ते एक ते दीड फुटाच्या दरम्यान आपल्याला घेऊ शकतो. त्यानंतर याचे जर उत्पादन बघितले तर एकरी दहा क्विंटलपासून एकरी अठरा क्विंटलपर्यंत मागील वर्षी या व्हेरायटीपासून शेतकऱ्यांनी उत्पादन काढलेले आहे. शेतकरी मित्रांनो, जर कापूस आपण उत्पादन शेतकरी असाल तर व्हेरायटीवरच फक्त अवलंबून न राहता कापसाचे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत योग्य नियोजन होणे हे तितकेच महत्त्व आहे. त्यावरच कापसाचे उत्पादन हे अवलंबून असते. शेतकरी मित्र, या व्यतिरिक्त तुमच्या भागातील काही निवडक जर व्हेरायटी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा ज्याचे मागच्या वर्षी चांगले उत्पादन आले असेल, जे आपण इतर शेतकऱ्यांना सजेस्ट करू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.